What do you buy? What do you buy? Five minutes later. गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांक मयमोगाचं येवकार आज असा वोटींग डे गोवा वोटींग डे सो सगळी चलली वोट करपा तुम्ही चला वोट करपा आय होप तुम्ही सुद्धा वोट केल्या आम्ही सुद्धा वोट दिल्ले असा आता आम्ही चला दिसा दिसभर आणि किती जाता ते तुमका कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत पयात नव्हन आयले आणि म्हटले चला आता तुमका मिळया बरे दिसता गरमी मातशी कमी झाल्या पण तशी पण तितली ना जितली काही दिस पहिली भरपूर चढ आशिल्ली समकी तशी ना आता पावसाची वाट पळता पावस के पडा आणि शॉर्ट ब्लॉगात सध्या समर ड्रिंक्सचे रेसिपी येतात आणि समर रेसिपीज येत आता फुडले नेक्स्ट पार्ट तुमकां पावसाळी म्हटल्या रेनी सिजन रेसिपी मिळतल हो। आणि येस मजा येता रेसिपी करपाक आणि तुम्ही ताका खूप बरो प्रतिसाद हांव खूब खूप खुश सो येस असोच सपोर्ट करा मित्रांनो आणि बेगीन आपली चॅनल ग्रो जातली आणि किंवा उलो बेगीन आमी लायव करुया कर आता न्ही थोड्या दिसान मागीर लायव करूया आमी एक लायव तो बनता हे चक्क येऊन बसली कोणी जे तर हा नी दर वर्षानी दिनेशा टी शर्टा ऑर्डर करता तेही अशे कॉम्बो असता तशी आणि या यावेन हांवें ऑर्डर केलेल्या तुमकां दाखयता बरं त्याच्यात एकच मिस्टेक झाल्या की आ, दिसले ही कॉटनची असतली पण ही पॉलिश्डर टी शर्टांत समर्स आता तिका लागून चलतली दिनेश लागलो चलतली असू लागलो पण तुम्हाला दाखता हा ती टिशर्टा रेड कलर ऑरेंज आणि माय फेवरेट ऑरेंज दिनेशचं फेवरेट येल्लो कलर हा तुम्हाला आता टीशर्ट दाखयता पॉलिस्टर टाईप दिसता पण दिनेश म्हणपा रेग्युलर रेगुलर साठी बरे असा आणि आता समर्स असा नी लागून असली टिशर्टा घातल्या उपरांत गरमी लागून तो म्हणून असू नेक्स्ट टाइम टू कॉटन माग सो आवडली आवाडली जे म्हणतले असो शिलो आईसो दीस आज दीस भरात आवडे नी आ, काय करू ना आणि जे केले ते तुम तुम्ही पहिलेच असतले हंगा प्रिनेश निदलो आणि आज रेसिपी तुम्हाला दाखव पण तुम्ही ॲप्पल सोडा रेसिपी नक्की पहिली असतली आणि ती तुम्हाला आवाडा त्याचे हे पळून मला खूप बरे दिसले आणि आय इलेक्शन असल्या कारणान सगळे सुशेगाद लागून आम्ही सुशेगाद असं हांवें चितले असू आयज रेसिपी बी काय आज नॉर्मल जे चलले ते दाखयता म्हणून सो येस आय होप तुमकां हा छोटोसो ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडला लायक करा शेअर करा कमेंट करा नवीन करब करा मिळूया फाल्यांच्या ब्लॉगांत बरे फाल्यांनी दिनेशान म्हाका प्रॉमीस केले की तो ती फ्रेम करून हाटतो आता या फाल्या तो हट्टा की ना ते आणि मॉस्टर ट्रक प्रकरण गंभीर असा की ते ते फाल्या कळतले तुमका <laughs> चला गुड नाईट देव बरे करू